नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती मी सिद्धेश्वर सर्वसाहेब मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस मधील महत्त्वाचे चालू घडामोडी प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे चॅनल शेअर करा. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न असा आहे, नुकताच प्रसिद्ध झालेला वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार चोवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे सव्वीसवा क्रमांक आहे. एकशे त्रेचाळीस देशापैकी भारताचा एकशे सव्वीसवा क्रमांक आहे. ठीक आहे, आता याची थीम काय होती दोन हजार चोवीस ची? तर आनंद निर्माण करण्यासाठी रिकनेक्टिंग लवचिक समुदाय अशी या रिपोर्टची दोन हजार चोवीस ची थीम आहे. आणि याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा कोणते देश आहेत ते पाहूया. देश आणि देशांचा क्रमांक. फिनलंड हा पहिला देश आहे, या एकशे त्रेचाळीस देशापैकी पहिला देश आहे जो की सर्वाधिक आनंदी देश म्हणून आहे आणि सलग सात व सातव्या वर्षी हा देश जो आहे तो प्रथम क्रमांक जो आहे तो टिकवून आहे. त्याच्यानंतर डेन्मार्क, तिसरा आहे आइसलँड आणि शेवटचा म्हणजे अफगाणिस्तान. आता आंतरराष्ट्रीय आनंद दिवस आनंद दि आनंद दिन कधी साजरा करण्यात येतो? तर वीस मार्चला आंतरराष्ट्रीय आनंद दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नवनीत कुमार सहगल यांची प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आता उपराष्ट्रपती हे प्रसार भारतीच्या अध्यक्षपदासाठी निवड समितीचे काय असतात? प्रमुख असतात. असा प्रसार भारती जर बघितलं तर ही प्रसार भारती भारतातील सार्वजनिक प्रसारण संस्था आहे. या संस्थेची स्थापना तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झाली आणि या संस्थेचं मुख्यालय जे आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, पी व्ही नरसिंहराव मेमोरियल पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रतन टाटा यांना यांना दोन हजार चोवीस मध्ये पी व्ही नरसिंहराव मेमोरियल पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. आता रतन टाटा बद्दल बोलायचं झालं तर बघा, महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार जो आहे तो रतन टाटा यांना भेटलेला आहे. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा सुद्धा पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. दोन हजार साली पद्मभूषण आणि दोन हजार आठ साली पद्मविभूषण हे पुरस्कार सुद्धा रतन टाटा यांना भेटलेले आहेत. पुढचा प्रश्न, जगभरातील सर्वाधिक प्रदूषित पन्नास शहरांमध्ये भारतातील किती शहरांचा समावेश आहे?
आता योग्य याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बेचाळीस शहरांचा समावेश जो आहे तो भारतातील आहे. किती? पन्नास टॉप जे काही शहर आहेत सर्वाधिक प्रदूषित शहर आहेत आणि या शहरामध्ये बेचाळीस शहर जे आहेत ते भारतातील आहेत. आणि यामध्ये जर बघितलं टॉप तीन बेगुसराय जे की बिहार या राज्यामधला आहे, गुवाहाटी आणि दिल्ली हे टॉप तीन जे आहेत सर्वाधिक प्रदूषित जे शहरे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक प्रदूषित देश कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बांगलादेश हा जगातील सर्वाधिक प्रदूषित देश आहे. आता हवेच्या गुणवत्तेच्या निकषामध्ये आहे हा आणि याच्यामध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. हवेच्या गुणवत्तेच्या निकषामध्ये सर्वाधिक प्रदूषित देशमध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक बांगलादेश या देशाचा लागतो आणि दुसरा पाकिस्तान या आणि चौथा जो आहे ताजिकिस्तान. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतातील किती टक्के लोकांना प्रदूषणाचा सामना करावा लागत असल्याचे अहवालात म्हटले आहे? तर एकूण शहाण्णव टक्के लोकांना प्रदूषणाचा सामना करावा लागत असल्याचे या अहवालामध्ये जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, तेहतीसवा सरस्वती सन्मान पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रभा वर्मा यांना तेहतीसवा सरस्वती सन्मान पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. भारतीय नागरिकांनी कोणत्याही भारतीय भाषेत लिहिलेल्या आणि गेल्या लिहिलेल्या आणि गेलेल्या दहा वर्षात प्रकाशित केलेल्या उत्कृष्ट साहित्यकृतीला हा द पुरस्कार जो आहे दरवर्षी पुरस्कार जो आहे तो दिला जातो. आता यांचे प्रभा वर्मा यांची रौद्र सत सत्विकम या कादंबरीसाठी तेहतीसवा सरस्वती सन्मान पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. आता हा पुरस्कार कोणातर्फे देण्यात येतो? तर के के बिर्ला फाउंडेशन यातर्फे देण्यात येतो. याची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून या पुरस्काराची सुरुवात झाली. पहिले विजेते आहेत हरिवंश राय बच्चन आणि दोन हजार बावीस चे विजेते आहेत शिवशंकरी. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. डायना स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे उदय भाटिया, मानसी गुप्ता यांना हा पुरस्कार जो आहे डायना स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस जो आहे तो भेटलेला आहे. आता हा पुरस्कार मिळवणारे हे पहिले भारतीय आहेत. हा पुरस्कार जो आहे दर दोन वर्षांनी हा पुरस्कार जगातील तरुणांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी आणि सेवासाठी हा पुरस्कार जो आहे तो देण्यात येतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नुकतीच भारतीय निवडणूक आयोगाची राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणून कोणाची निवड झालेली आहे? कोणची? बघा, राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणून कोणाची निवड झालेली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शीतल देवी ही अर्जुन पुरस्कार विजेती मुलगी आहे आणि यांची शीतल देवी यांची राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्ती म्हणून जे आहे ते निवड करण्यात आलेली आहे. नॅशनल आयकॉन जर बघितलं तर याच्यामध्ये सचिन तेंडुलकर, राजकुमार राव यांचे हे नाव आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सैन्य सराव टायगर ट्रम्प दोन हजार चोवीस कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला आहे? तर दोन देशामध्ये कोणते कोणते आहेत ते? भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये हे सराव जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, सध्या भारतात किती राष्ट्रीय पक्ष आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. किती? सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. यामध्ये बघा आपण इथं आता बघूया, पहिला आहे बीजेपी, भारतीय जनता पार्टी. या पार्टीची स्थापना एकोणीसशे ऐंशी मध्ये झालेली आहे आणि याचं चिन्ह जे आहे ते कमळ आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सेकंड आहे इंडियन नॅशनल काँग्रेस. या संघ या पक्षाची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली झालेली आहे आणि चिन्ह काय यांचं? हाताचा पंजा. त्याच्यानंतर तिसरा पक्ष आहे बहुजन समाजवादी पार्टी. या पार्टीची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली आणि यांचं चिन्ह जे आहे ते हत्ती. चौथा मार्क्सवादी सी पी I am या पक्षाची स्थापना एकोणीसशे चौसष्ट साली झाली आणि यांचं चिन्ह आहे कोयता हातोडा. नॅशनल पीपल पार्टी या पार्टीची स्थापना दोन हजार तेरा साली झाली आणि या या पार्टीचं निवडणूक चिन्ह जे आहे ते पुस्तक आहे. आणि आम आदमी पार्टी या पार्टीची स्थापना दोन हजार बारा साली झाली आणि दोन हजार बारा साली झाली आणि या पार्टीचं निवडणूक चिन्ह आहे झाडू. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऋत्विक पांडे. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे ऋत्विक पांडे यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी जी आहे ती निवडणूक निवड झालेली आहे. आता सोळाव्या वित्त आयोग बघा, यांचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पंगारिया. आणि वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? राष्ट्रपती. कलम दोनशे ऐंशी अंतर्गत हे तरतूद जे आहे वित्त आयोगाची करण्यात आलेली आहे आणि हा सोळावा वित्त आयोग आहे. पुढचा प्रश्न, सॉरी सदस्य जे आहेत डॉक्टर निरंजन राजा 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 अध्यक्ष, दुसरे सदस्य आहेत अजय नारायण झा, तिसरे सदस्य आहेत डॉक्टर सौम्य क्रांती घोष आणि चौथे सदस्य आहेत जॉर्ज मॅथ्यू. असे चार सदस्य आहेत आणि एक अध्यक्ष आहेत. आणि सचिवपदी कोणाची निवड झालेली आहे? ऋत्विक पांडे यांची. ठीक आहे, पुढचा प्रश्न, तेरावी लोक अठरावी लोकसभा निवडणूक अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस किती टप्प्यात मतदान जे आहे याचं पार पडणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात टप्प्यामध्ये हे निवडणुकीचं मतदान जे आहे ते पार पडण्यात येईल पार पडण्यात पार पडण्यात पार पडणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आता बघा ही जी काही लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेची रचना कशी आहे ते आपण पाहूया आणि त्याच्या संदर्भात जे कलम जे आहे ते आपण इथे पाहूया. बघा, संसदेच्या रचनेचं जे कलम जे आहे ते एकोणऐंशी कलम आहे आणि राज्यसभेच्या रचनेचं कलम जे आहे ते कलम ऐंशी मध्ये राज्यसभेची रचना जी आहे ते सांगितलेली आहे. लोकसभेची कलम एक्क्याऐंशी मध्ये याची रचना सांगितलेली आहे लोकसभा सभागृहाची आणि याचा कार्यकाळ जो आहे लोकसभा सभागृहाचा तो पाच वर्षाचा असतो आणि पाच वर्षानंतर निवडणुका होतात. हा कार्यकाळ कलम त्र्याऐंशी मध्ये नमूद करण्यात आलेला आहे. आता सदस्य संख्या जर बघायला गेलं तर सर्वाधिक सदस्य संख्या लोकसभेची कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर प्रदेशमध्ये, म्हणजे ऐंशी सीट जे आहेत ते उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत आणि पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस सीट आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण लोकसभेमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी किती जागा राखीव आहेत तर अनुसूचित जाती जमा जमातीसाठी सत्तेचाळीस जागा राखीव आहेत. जमातीसाठी अनुसूचित जमातीसाठी सत्तेचाळीस जागा राखीव आहेत. यामध्ये सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहेत? मध्य प्रदेशमध्ये सहा जागा मध्य प्रदेशमध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये चार जागा आहेत. ते चार जागा इथे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. आणि अनुसूचित जातीसाठी चौऱ्याऐंशी जागा आहेत आणि सर्वाधिक कोणत्या राज्यात आहेत? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. आणि अनुसूचित जमातीसाठी कोणत्या राज्यात आहेत? मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आणि अनुसूचित जातीसाठी उत्तर प्रदेश सतरा जागा हे राखीव आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पाच आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याकरिता कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात दर्जाचा भाषेचा दर्जा देण्या देण्याकरिता समिती नेमण्यात आलेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये आपल्या भारत देशामध्ये किती अभिजात भाषा आहेत? तर एकूण सहा अभिजात भाषा आहेत. यामध्ये तमिळ, कन्नड, मल्याळम, तेलुगू, संस्कृत, उडिया हे अशा सहा अभिजात भाषे भाषा आहेत आणि इसवी सन जे दिलेले आहे त्या साली त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो भेटलेला आहे. दोन हजार बारा मध्ये सुद्धा एक समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि त्या समितीचे अध्यक्ष होते प्राध्यापक रंगनाथ पटारे पठारे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नाटो नाटो या संघटनेचा बत्तीसवा सदस्य देश कोणता बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्वीडन हा नाटो या संघटनेचा बत्तीसवा सदस्य देश बनलेला आहे. आता नाटो म्हणजे काय? नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. आणि या ही जी आहे एक लष्करी संघटना आहे. याची स्थापना जी आहे ते चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास साली झालेली आहे आणि एकूण सदस्य देश जे आहे ते बत्तीस बनलेले आहेत. आता एकतीसवा सदस्य देश कोणता होता तर फिनलंड हा होता आणि बत्तीसवा कोणता बनलेला आहे? स्वीडन हा बनलेला आहे. या संघटनेचं मुख्यालय जे आहे ते बेल्जियम या राज या देशामध्ये आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो चालू घडामोडी दोन हजार चोवीस चे महत्त्वाचे जे काही प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching this video.